मी तारदाळ येथील डिकेटी शिक्षण संस्था व सन्मती विद्यालयाचे अतिक्रम काढण्याचा ग्राम ठराव तारदाळ तालुका हातकरंगले येथील सव्वीस जानेवारी रोजी ग्रामपंचायतीची तहकूब गावसभा गुरुवारी घेण्यात आली यावेळी संमती विद्यालयाची सातबारा पत्रके असणारी जागा सोडून अतिक्रमगणित केलेली जागा ग्रामपंचायत ताब्यात घेऊन शाळा चालू झाल्यापासूनचा घरपाळा वसूल करणे तसेच सुकन्या योजनेअंतर्गत गावात मुलगी जन्माला आल्यास मुलगीच्या नावे दोन हप्ते ग्रामपंचायत भरणार यासह अनेक महत्त्वाचे विषय पारित करण्यात आले सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच पल्लवी पवार होत्या ग्रामसेवक कुमार वंजिरे व क्लार्क भाऊसो चौगुले यांनी शासनाच्या आजेड्यांवरील विषय वाचन केले तर जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे यांनी महिला व नागरिकांच्या उन्हाळ्यात सोडवाव्यात अशी मागणी केली यावेळी डीकेटी या संस्थेने गायरान जागेत कोणत्याही प्रकारचे वॉल कंपाऊंडचे बांधकाम करू नये तसेच डीकेटी संस्थेची कागदपत्रे तपासून घेतल्यानंतरच पुढील निर्णय घेण्याबाबत ठराव करण्यात आला तर डीकेटी मधील क्रीडांगणांसाठी राखीव ठेवलेली जागा गावातील मुलांसाठी खुले करणे जलजीवन योजनेचे मेन पाईपलाईनचे काम दानोळीमधून चालू करणे घनकचरा व्यवस्थापनासाठी गायरांमध्ये प्रकल्प राबवणे सन्मान विद्यालयाचा परिसर मोजणी करून घेणे वेताळेश्वर मंदिर जावाईवाडी येथे बोरवेल बोरवेलचे पाणी देणे घरपाळा वसुलीसाठी शंभर टक्के प्रयत्न करणे व थकीत घरपाळा धारकांना नोटिसा पाठवणे जलजीवन योजनेच्या खुदाईमुळे गावठांमधील रस्ते खराब झाल्याने निधी मागणीबाबत तरतूद करणे यासह अनेक विषय ग्रामस्थांनी तारदाळ ग्रामसभेत मांडले याप्रसंगी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे सचिन पवार ग्रामपंचायत सदस्य सूरज कोळी रणजित पवार संतोष लोहार सुनील शिंदे प्रवीण खोबरे निलेश पवार विनायक वडू यांचेसह ग्रामस्थ उपस्थित होते आभार सरपंच पल्लवी पवार यांनी मानलेशक्ती न्यूज युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या सर्वात आधी बघण्यासाठी